नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या 40 वर्षापासून बेडकिहाळातील शांतीनगर परिसरातील पाटील मळ्यात हत्तीगृहातच वास्तव्यास असलेल्या चिक्कोडी तालुक्यातील अतिशय तीर्थ असलेल्या श्री क्षेत्र कोथळी कुप्पानवाडी ट्रस्टचा हत्ती उषाराणी वयवर्ष 52 हत्तीचं आज शनिवारी दिनांक 10 रोजी 2 प्रहरी 1च्या दरम्यान हृदयविकाराने निधन झालं. भारत गौरव आचार्यरत्न 108 देशभूषण महाराज यांनी कोथळी कुप्पनवाडी ट्रस्टसाठी 1979 मध्ये 6 वर्षाचा हत्तीचं पिल्लू आणलं होतं. हत्ती जरी कोथळी कुप्पानवाडी ट्रस्टचा असला तरी गेल्या बऱ्याच वर्षापासून बेडकिहाळातील पाटील यांच्या मळ्यातील खास करून बनवण्यात आलेल्या हत्तीगृहातच असल्यामुळे बेडकिहाळ व परिसरातील नागरिकांना त्याचा विशेष लळा लागला होता. उषाराणीच्या निधनाची बातमी कळताच बेडकिहाळ, शमणेवाडी, चांदशिरदवाड, भोज व कोथळी कुप्पानवाडी परिसरातील नागरिक तसेच महिला उषाराणीचं अंत्यदर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. तर यावेळी बऱ्याच जणांना अश्रू अनावर झाले. यावेळी नांदणी मठाचे परमपूज्य जैनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींजी उपस्थित राहून श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर उपस्थितांनी उषाराणीच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. हत्तीची देखभाल माहुत बासू लक्ष्मेश्वर हे करत होते. उषाराणी हत्ती आजवर शेकडो पंचकल्याण महापूजेत सहभागी झाले होते. तर बेडकिहाळचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांच्या वर्षातून होत असलेल्या तीनही पालखी सोहळ्यात सहभागी होऊन पालखीस पुष्पहार अर्पण करून मानवंदना देत असे. बऱ्याच धार्मिक कार्यक्रमात ही सहभागी झाला होता. तर श्री स्वामी समर्थ सिनेमामध्ये तसेच राजर्षी शाहू महाराज या मालिकेत व जाणता राजा या प्रसिद्ध महानाट्यामध्ये उत्तम प्रकारे काम केलं होतं. विशेष करून उषाराणी हत्तीचा सर्वांना एक प्रकारे लळा लागला होता. सायंकाळी उषाराणीची मिरवणूक करून अंत्यविधी कोथळी येथे करण्यात आला. प्रसंगी शांतिगिरी ट्रस्ट व देशभूषण ट्रस्टचे पदाधिकारी व सदस्य, चिक्कोडी, निपाणी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून प्रतिनिधी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.